किल्ले सोंडाई पनवेलपासून तीस किलोमीटर आणि कर्जतपासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर असल्याने सहज पोचता येईल असे ठिकाण. पण सोप्या श्रेणीत मांडला जाणारा हा trek खरंच सोपा आहे का, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता राहा शेवटपर्यंत आणि जाणून घ्या सोंडाई ट्रेकबद्दल बरेच काही.
आज पावसाने सुट्टी घेतली आहे, ऊन आहे, trek तसा अवघड नाही आहे. आणि बेस विलेजला म्हणजे जिथून trek स्टार्ट होतो सोंडाईवाडी, तिथे आम्ही पोहोचलो. हा पार्किंग प्लॉट आहे, लोक उतरत आहेत आमचे. आणि आजचा trek खास आहे, का खास आहे ते मी लवकरच सांगेन. आता एक छोटासा इथे आम्ही शॉर्ट इंट्रोडक्शन राऊंड घेणार आहोत, जे काही ब्रीफिंग द्यायचं आहे पार्टिसिपेंट्सला ते देऊ आणि त्यानंतर आपला हा trek सुरू करू आम्ही. पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, पण कालपर्यंत पाऊस होताही आणि आज अचानक पावसाने दांडी मारली आहे, त्यामुळे अगदी कडक ऊन आहे. पण सोंडाईचा जो trek आहे ना, तर डिफिकल्टी लेवल इझी आहे, त्यामुळे तसा त्रास जास्त होणार नाही आहे. तरी पण जे बिगिनर्स असतात त्यांच्यासाठी हा थोडासा थकवणारा trek असतो. तो एवढ्यासाठी की आता ऊन पडलं आहे आणि या ट्रेकला आता जी तुम्ही पाहतायत म्हणजे झाडं पण अशी खोटी आहेत की त्यांची प्रॉपर सावली नाही पडत, आणि ही ही काही थोड्या वेळासाठी तर थोडं आपण वरती चढू मग एकही झाड आपल्याला वाटेत भेटत नाही आहे, त्यामुळे उन्हामुळे हा trek थोडासा थकावतो. आता इथपर्यंत थोडंसं सरळ सरळ चालणं होतं, आता इथून पुढे आपल्याला पाहता येते की चढाई थोडीशी आता तीव्र होते. जसं जसं आपण पुढे जात राहतो चढाई थोडीशी तीव्र होते, कडक होते. थोडंसं दहा मिनटे वरती चढल्यावर आपल्याला हा पॉईंट लागतो. इथे तुम्ही क्षणभर विश्रांती घेऊ शकता. थोडं खायचं प्यायचं सामान इथे तुम्हाला भेटू शकेल.
Difficult trek for me, for a person like me.
तर फर्स्ट ब्रेक आम्ही या पॉईंटला घेतला होता आणि इथपर्यंत पोचायला दहा पंधरा मिनटं लागतात. आणि इथून जी पुढची चढाई आहे ती आता थोडीशी आता तीव्र आहे, त्यामुळे एक छोटासा ब्रेक इथे घ्यायला हवा. आता ग्रुपमधल्या काही जणांना थोडासा चक्कर वगैरे येते, त्यामुळे ते इथे रेस्ट घेत आहेत. आणि काही टिप्स असतात छोट्या छोट्या की हा trek छोटा जरी असला तरी आता कसं ऊन जास्त आहे आणि जे बिगिनर्स असतात त्यांना लगेच सुरुवातीला जास्त त्रास होतो, तसा चक्कर आल्यासारखं वगैरे होतं, त्यामुळे पाणी पित राहिलं पाहिजे. आणि पाणी पित असताना एकाच वेळी जास्त पाणी नाही प्यायचं, त्यामुळे थोड्या थोड्या अंतराने सिपमध्ये पाणी प्यायचं.
आणि जर तुमच्याकडे जसं आम्ही trek लीड करतो तर आमच्या फर्स्ट एड किटमध्ये असतं इलेक्ट्रॉल, ओ आर एस वगैरे असं. पण मी हे सजेस्ट करेन की जेही पार्टिसिपेंट्सही असतात, जे एक सदस्य म्हणून या ट्रेकमध्ये भाग घेतात, त्यांनीही स्वतःकडे इलेक्ट्रॉल, ओ आर एस झाला किंवा एक लिंबू जरी म्हटलं तरी ते स्वतःजवळ ठेवलं पाहिजे. ते तुम्ही पाण्यात घालून प्याल तर त्याचा फायदा होतो. आणि छोटे छोटे स्टेप्स घेतले पाहिजेत. म्हणजे अगदी तुम्ही सश्याच्या वेगाने धावाल तर मग हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे कासवाच्या वेगाने म्हणजे न थांबता हळू आपल्या एका रिदममध्ये आपण हा trek पूर्ण कंप्लीट करू शकतो. तर आता ही बघा, हा trek आता थोडासा असा चढणं आहे आणि आता हा जो पॅच संपेल, इथे जी आपल्याला थोडी जी आपल्याला उंच झाडं, मोठी झाडं दिसत होती ती पुढे नाही आहेत. त्यामुळे आमचा अंदाज होता की पाऊस असेल, मजा येईल, पण अगदी सकाळी म्हणजे सडनली वातावरण अचानक चेंज झालं आहे. सकाळपर्यंत ढगाळ वाता पाऊस नव्हता पण ढगाळ वातावरण होतं, पण आता कडक ऊन आहे. आपण जो पहिला ब्रेक घेतला होता तिथून थोडंसं वरती आल्यावर हा रॉक पॅच लागतो. हा थोडासा अवघड वाटतो नव्या लोकांसाठी, पण ठीक आहे, थोडंसं काळजीपूर्वक चाललं तर होऊन जातं. रको रको, एक स्टेप रको, आगे रको, करेक्ट. यहाँ पे अभी सेकंड यहाँ पे रको.
अरे चलो. प्रियंका स्टेप्स
कधीही चढण्यापेक्षा थोडंसं उतरणं जास्त डिफिकल्ट असतं. तर आता आम्ही तर आता चढतोय, तर आम्हालाही याच रूटने परत उतरायचंही आहे. तरी बरं आहे की अजून जास्त पाऊस नाही पडला. एक वेळ अशी होती की पाऊस पडलेला असतो आणि त्यानंतर ऊन येतं, मग ते शेवाळ येतं डो दगडांवर, स्लिपरी होतं. अजूनपर्यंत तसा पॅच झालेला नाही आहे, त्यामुळे तसं आपण म्हणू शकतो की अजून पण तेवढा असा अवघड नाही आहे हा पॅच. स्वरूप के पीछे से रुको, स्वरूप को जाते समय देखो पहले. जा ये तुझ्या राईट साईडला जा, राईट साईडला जा, तिकडे लेफ्ट साईडला, तसा तसा आहे ना. तर बरेच जण इथून असे चढत होते, पण इथूनही एक असा रूट आहे, तसं हाताने बऱ्यापैकी पकडायला खाची आहे तिथे, त्यामुळे असंही जाता येतं. हा थोडासा डिफिकल्ट, थोडासा रिस्की पॅच चढल्यानंतर हे दुसरं दुकान लागतं आपल्याला. आणि यानंतर पुढे आपल्याला खालची गाव, अगदी Morbe dam, खालचा परिसर अगदी सुंदर परिसर दिसायला लागतो. तरी पण आपण आता म्हणू शकतो की आपण अर्ध्या रस्त्यावर पोहोचलो आहे, अर्धा रस्ता अजून बाकी आहे आपला.
तर इथपर्यंत पोचायला आम्हाला अर्धा तास लागला आहे, पुढे अजून टॉपपर्यंत पोचायला अजून अर्धा तास लागणार आहे. मधल्या टप्प्यात चांगलीच खडी चढण आहे, त्यामुळे थकायला होतं आणि झाडांची सावली अशी नाही आहे, पण अशी बरीचशी दुकानं आपल्याला वाटेत मिळतात, त्यामुळे निदान अशा शेडखाली आपण आराम करू शकतो.
इथून पुढे झाडांची गर्दी संपते, पण माणसांची गर्दी वाढते, कारण वाट अरुंद असल्याकारणाने एकामागे एक चालावं लागतं. झाडे नसल्यामुळे उन्हाचा त्रास जाणवायला लागतो. तरी जसजसे आपण पुढे सरकतो तसतसे वाहती हवा थंडावा देत राहते. आता तीव्र चढण अशी संपलेली असते. डोंगर उतारावरची आडवी अरुंद वाट डोंगराच्या अंगावरून पुढे घेऊन जाते. खालचा सुंदर नजारा नजर वेधून घेते, पण वाट छोटी असल्याने नजर पायाखाली टिकवावी लागते.
मागे एक पॅच पाहिला होता जो थोडासा डिफिकल्ट, थोडासा स्लिपरी होता. त्यानंतर आपल्याला मग या टप्प्यात हा पॅच लागतो. थोडासा हा थोडासा पार करणं थोडंसं रिस्की किंवा डिफिकल्ट म्हणू शकतो, पण अगदी काळजीपूर्वक गेलं तर आरामात चढता येतो. या पॅचला आल्यावर ना, तर असं आम्ही या पॅचला आल्यावर असं सरळ वरती चढत आलो. हे चढणं थोडंसं सोपं आहे. आता ती मुलं बघा तिकडनं जात आहेत, ते थोडंसं अवघड आहे, कारण तिकडे मग अगदी घसरलात तर खाली तुम्ही पडू शकता. तसं जास्त फ्री फॉल नाही आहे, तरी पण ते जास्त रिस्की आहे. त्यामुळे हा पॅच लक्षात ठेवा. हा इथून तुम्ही सरळ सरळ हा चढून वरून निघून जाऊ शकता. पण डिपेंड्स की कोणत्या वेळी, कारण आता अजून पावसाळ्यात असा पाऊस सुरू नाही झालेला आहे, त्यामुळे तेवढे रॉक पॅच स्लिपरी नाही आहेत. पॉसिबल आहे की ज्या आता आम्ही वाटेने आलो तो कदाचित पुढे फ्युचरमध्ये हा जास्त स्लिपरी असेल, त्यामुळे तिथून जाणं जास्त सोयीस्कर असेल. त्यामुळे डिपेंड्स की कोणत्या वेळी काय कशी कंडिशन असेल. आणि हा जो आता पॅच पाहिला आपण, त्या पॅचनंतर थोडंसं पुढे पोचल्यावर आपण या पॉईंटला पोचतो, या प्लॅटोवर पोचतो आणि पुढे आपल्याला ती लेडर दिसायला लागते. म्हणजे ती लेडर चढली तर अगदी आपण म्हणजे या डोंगराच्या टॉपला पोचतो. म्हणजे ऑलमोस्ट आपला हा शेवटचा टप्पा आहे ट्रेकचा. पोचलो आहे आपण, ऑलमोस्ट पोचलो आहे. जास्तीत जास्त एक पाच ते दहा मिनिटात आपण वरती पोचतो आहे. तर मी म्हटलं होतं ना की हा जो trek जो मी ग्रुप घेऊन आला आहे तो स्पेशल आहे, कारण आतापर्यंत आमची ऑलमोस्ट चढाई झालेली आहे, आता आम्ही डिसेंड करणार आहोत. आणि हा ग्रुप वेगळा आहे कारण ही जी लोकं आलेत इथे, तर हे इथून आता डिसेंड करताना कचरा उचलत घेऊन जाणार आहेत. त्यामुळे पावसाळ्यात म्हणजे पावसाळी बेडकांची गर्दी म्हणतो ना, ती भरपूर असते. लोकं येतात, कचरा करतात. त्यामुळे अशा ट्रेकर्सची गरज आहे आता डोंगरांना की जे येतील. म्हणजे साधी एक साधा एफर्ट्स असू शकतो की आपण कधी काही वेळा असं होतं की भरलेली बाटली लोकं घेऊन येतात, पण ती मोकळी झाल्यावर घेऊन नाही जात, ते ते डोंगरात टाकून जातात. म्हणजे ॲटलिस्ट आपण आपल्या बाटलीसोबत एक एक्स्ट्रा बाटली, इकडची मोकळी बाटली घेऊन गेला तर त्याचाही मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो. त्यामुळे मॅम आपल्यासोबत आहेत, ते थोडीशी आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती देतील.
Okay, Hindi में तो चलेगा?
चलेगा.
अच्छा, Hi, my name is Kanika. हम मैं अपना टीम लेकर आई हूँ. हम मोस्टली क्लाइमेट रिलेटेड एक्टिविटीज़ को सपोर्ट करते हैं. इस साल हमने सोचा, सो आई ये थॉट मुझे uh, एक trekking ग्रुप से ही आया, which is Trekon only. उसमें uh, एक कोई दो तीन लोग थे जो गार्बेज बैग लेके आते थे टू क्लीन the mountain. वहाँ से ही मुझे ये आइडिया मिला. मैंने अपने ऑफिस के लोगों के संग डिस्कस किया एंड हमने एक ग्रुप बना के एंड we thought कि हम एक Easy trek करके ट्राई करते हैं whether we can do it or not. तो हमने ये फर्स्ट इनिशिएटिव लिया है जहाँ पे we are cleaning the mountain. We हम लोग बीच क्लीनिंग एक्टिविटीज़ वगैरह करते हैं, बट अभी हम लोग ये माउंटेन क्लीनिंग वाला पार्ट कर रहे हैं, जिसमें we are trekking also, which is related to wellness and fitness, and हम लोग uh, कचरा भी पिकअप करते जाएंगे, क्योंकि ये सारे टूरिस्ट प्लेसेस हैं, तो यहाँ पे बाय डिफ़ॉल्ट हम कितना भी समझा लें, लोग कचरा फेंक के जाते हैं. तो उनको इकट्ठा करके एक जगह रख के एंड लाइक प्रॉपरली उनको डिकम्पोज करके, ये हमारा आइडिया है अभी तक का. एंड अगर ये सक्सेसफुल रहा तो हम ऐसे और प्लान्स, you know initiative लेंगे इन फ्यूचर, जहाँ पे हम एक एक करके एक एक माउंटेन रेंज को टारगेट करके and then we do it.
वरच्या पठारावर पोचल्यावर सर्वात आधी आपल्याला किल्ल्याचे काही अवशेष पाहायला मिळतात, म्हणजे ते हे पाण्याचे टाके, हे दोन पाण्याचे टाके. आता म्हणायला तसं आपण म्हणतो की सोंडाई गड म्हणजे किल्ला, तसे किल्ल्याचे असे काही म्हणजे जसे किल्ल्याची भिंत असते किंवा बुरुज असतात, असं काही या ठिकाणी नाही आहे. आपली टीम आहे तिथे <laughs> आवाज देते. अरे Trek Yug, trek Yug, trek Yug, Yug Yug, T R E K Y U G. हां, आपला ग्रुप नाही आहे. <laughs> ठीक आहे, आता एवढे सगळे सबस्क्रायबर्स मिळत आहेत मला, तर त्यांनी थोडासा गोंगाट केला होता. Trek Yug, T R E K Y U G. हां, तर तर मी हेच सांगत होतो की किल्ल्याचे असे काही अवशेष नाही आहे तिथे, म्हणजे बुरुज भिंती असं काही नाही आहे. म्हणायला फक्त पाण्याची टाकी आहेत. आणि म्हणजे त्यावर आपण कन्सिडर करू शकतो की हा एक किल्ला होता, म्हणजे एक वॉच टॉवर त्या इतिहासात राहिला असेल. त्यामुळे या किल्ल्याला म्हणजे तसं ऐतिहासिक महत्त्व आहे असं आपण म्हणू शकतो.
ये चैनल हेलो दोस्तों, आज एक मिनट रुक जा रुक जा, ऐसे नहीं.
Hello guys.
हेलो हेलो दोस्तों, आज हम आए हैं trek करने. ये trek बहुत मस्त है, आप भी जरूर आइएगा यहाँ पे.
अरे, फोर्ट का नाम बोलना.
ये फोर्ट का नाम सोंडाई trek है.
हमको ये फोर्ट
बहुत मजा आ रहा है. Thank you and have a nice day.
तर आता या पठारावर पण काही दुकानं आहेत, खायचं प्यायचं तुम्हाला इथे मिळून जाईल. आणि आता हा शेवटचा पॅच राहिला जे लेडर चढून आपल्याला टॉपवर पोहोचायचं आहे. चला तर मग. आणि आता मगाचपासून भरपूर ऊन होतं, उकाडा भरपूर होता आणि जसं आपण या वरच्या टप्प्यात पोहोचलोय अगदी थंडगार हवा आहे, काळे ढग दाटून आलेले आहेत, त्यामुळे पॉसिबल आहे की काही वेळात पाऊस येऊ शकतो.
गडाचे पायथ्याचे गाव जसे सोंडेवाडी आहे तसेच वावरले नावाचे अजून एक पायथ्याचे गाव आहे, जिथून गडावर यायला दोन ते तीन तास लागतात. त्यामुळे सोंडेवाडी त्या मानाने सोयीस्कर व जास्त प्रचलित आहे. कधीकाळी अपरिचित असलेला हा किल्ला आज trekking च्या फॅडमुळे सर्व परिचित झाला आहे.
पहिली सीडी चढून वरती आल्यावर डावीकडे थोडंसं डोंगर उतारावर येतो ना, तर तिथे आपल्याला हे एक अजून एक टाकं पाहायला मिळतं.
सोप्या श्रेणीतला trek असला तरी हा डोंगर नौक्यांचा कस पाहतोच आणि हृदयात धडकीही भरवतो. कुठे कितीही इझी ट्रॅकचा trek लावला तरी trekking ही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी आहे आणि जिथे ॲडव्हेंचर आहे तिथे रिस्क आहे. अति आत्मविश्वास, निष्काळजीपणा तुम्हाला धोक्यात टाकू शकतात. त्यामुळे डोंगरात प्रत्येक पाऊल हा काळजीपूर्वकच टाकावा लागतो.
ही दुसरी वाली लॅडर चढून आल्यावर आपल्याला इथे हे पाण्याचे टाके म्हणजे लेणीसारखे दिसणारे हे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. पण अगदी शेवाळ आहे, त्यामुळे पिण्याला म्हणजे पिण्यासारखं तरी नक्कीच नाही आहे. बाजूला पण तिथे देवाचं पूजल्यासारखं वाटतंय, तिथे एखादा छोटं टाका असणार आहे. तर अगदी आपण ही दुसरी वाली लॅडर चढून टॉपला म्हणजे अजून एक छोटी लॅडर आहे, ही शेवटची छोटी वाली, आणि त्यानंतर अगदी आपण टॉपला पोहोचतोय. आता मी या मुलाचा शॉट इथे नक्की घेतला आहे, पण ज्यावेळी वेळी तुम्ही इथे सेल्फी घेताय किंवा व्हिडिओ घेताय तर थोडंसं सांभाळून, कारण अशी काही ठिकाणं असतात त्यामुळे नकळत चूक घडू शकते आणि होत्याचं नव्हतं होऊ शकतं. त्यामुळे अशा ठिकाणी सेल्फी किंवा व्हिडिओ घेताना नक्कीच काळजी घेतली पाहिजे. आणि हे आपण पोहोचलो डोंगर माथ्यावर. डोंगर या डोंगर माथ्यावर जास्त अशी मोठी अशी जागा नाही आहे, एवढीच काय जी आपल्याला दिसते एवढीच ही जागा आहे. आणि इथे आपल्याला हे सोंडाई मातेचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिर असं हां मंदिर असं नाही आहे पण उघड्यावर आहे, ज्याला तांदळा म्हणतो आपण. तर त्यामुळे दर्शन घेताना तुम्हाला हे जे शूज बूट आहेत तुम्हाला बाजूला काढायचे आहेत. गावकरी इथे थांबलेत त्यामुळे ते तसंही आत जाऊ देत नाहीत. जर तुम्हाला दर्शन घ्यायचे असतील तर तुम्ही इथे शूज पादत्राणं तुमची काढून आत जाऊन दर्शन घेऊ शकता.
इथे वरती पोचल्यावर ना आपल्याला या डोंगर उंचीवरून काही आजूबाजूचे डोंगर किल्ले पाहायला मिळतात. अगदी आपण Morbe dam च्या या बाजूला आहोत. Morbe dam च्या त्या बाजूला आपल्याला तो पुढे इर्शालगड पाहायला मिळतो. आता थोडंसं पावसाळी वातावरण झालेलं आहे, धुकं धुकं झालेलं आहे, नाहीतर वातावरण स्वच्छ असेल तर पुढे आपल्याला कर्नाळा दिसतो. अगदी इर्शालगडच्या त्या बाजूला मग प्रबळगड आहे, कलावंतीन आहे. हा मागचा जो डोंगर दिसतो हा माथेरान आहे या साईडला. तर हा इथे मोर्या डोंगर, गवळी डोंगर, त्या बाजूला मग भिवगड, राजमाची असे किल्ले आपल्याला दिसतात. म्हणजे ते किल्ले तरी इथून दिसत नाहीत, कारण या डोंगरापेक्षा त्या डोंगराची उंची जास्त आहे, त्यामुळे आपल्याला त्या साईडचा व्ह्यू नाही मिळत. पण असे काही आजूबाजूचे आपल्याला गड किल्ले इथून पाहायला मिळतात. अगदी आता डॅमचं पाणी, Morbe dam दिसतंय, पाणी सुकलेलं आहे आता, कारण आता आत्ताच पावसाळा सुरू झाला आहे.
माउंटेन क्लिनिंगचा ध्यास घेऊन आलेला हा ग्रुप आता कामाला लागला. कचरा उचलत आता आम्ही परतीच्या वाटेला लागलो होतो. कचऱ्याच्या ओझ्यासह अवघड वाटा पार करायच्या होत्या. गडपुरुष मागे उभा होता, त्यामुळे काळजी नव्हती. कचरा पिशवीत भरला जात होता तर आनंद हृदयात. trekking ची ही खरी मजा हीच होती की आम्ही मागे फक्त पाऊल चिन्हे सोडत कचरा उचलत होतो. आमच्या खारीच्या वाटेने पूर्ण गड साफ होणार नव्हता, पण त्या खारीशिवाय जशी रामायण अपूर्ण आहे तसेच या छोट्या छोट्या कार्यांशिवाय दुर्ग संवर्धन पूर्ण होऊ शकत नाही. गड किल्ल्यांवर व निसर्गात फिरायला येणाऱ्यांनी थोडीशी त्यांची जबाबदारी ओळखली तर जगापुढे आदर्श ठेवता येईल व स्वतःचे अस्तित्व अभिमानाने मिरवता येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. trekking चे इतर पर्यायही तुम्ही आमच्या चॅनलवर पाहू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लवकर भेटू अजून नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत गुड बाय.